नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या माध्यमातून किंवा या ठिकाणी व्ही एल ई मित्रांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विचारणा केली जात आहे की जी काही फार्मर I डीसाठी एकदा रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आमचं जे काही फादरचं नाव चुकलेलं आहे किंवा यामध्ये कॅटेगरी चुकलेली आहे, कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकला नाही आम्ही, अशा पद्धतीचे विविध प्रकारचे जे काही प्रश्न आहेत ते विचारण्यात येत आहे. तर करेक्शन कशा पद्धतीने केलं करायचं, आमचं रजिस्ट्रेशन करताना चुका झालेल्या आहेत, तर आता यापुढे काय आम्हाला पर्याय उपलब्ध आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण डिस्कस करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण फार्मर रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला एक जी काही रिसिप्ट आहे ते पी डी एफ रिसिप्ट किंवा ज्याला आपण पावती म्हणतो ते पावती सी एस सी सेंटरच्या माध्यमातून देण्यात येत आहे. या पावतीवरती तुमची जी काही माहिती आहे ती चेक करून घ्यायची आहे. जसं जसं की तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, त्यानंतर लँड डिटेल असेल किंवा या ठिकाणी फायनान्शियल या ठिकाणी डिटेल जर असेल तर ती तुम्हाला चेक करून घ्यायची आहे. ॲड्रेस वगैरे कोणकोणती माहिती त्या पी डी एफवरती आलेली आहे ही तुम्हाला चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर पी डी एफमध्ये जी काही माहिती आलेली आहे त्या पावतीवरती तुम्हाला चेक करायची आहे. जे तुम्ही माहिती दिलेली आहे त्यांना तीच माहिती त्यांनी त्या ठिकाणी भरलेली आहे की नाही हे तुम्हाला क्रॉस चेक करून घ्यायचे आहे. परंतु असं होऊनही जर या ठिकाणी काही चुका झाल्या तर तुमच्यासमोर आता कोणकोणते पर्याय राहतील ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. तर सध्या मित्रांनो जे काही अप्रुव्हल आहे ते तलाठी यांच्या अंडरमध्ये आहे. प्रायमरी लेवलवरती जे काही गावाचे तलाठी असतील त्यांच्या लॉगिनला इथून आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना जे आहे ते थोडेफार अधिकार असतात. तर तुम्ही जर त्यांच्याकडे गेले आणि तर तुम्ही त्यांचा इश्यू तुम्हाला तुमचा जे काही इश्यू आहे, तुमचं कोणतं इथे चुकलेलं आहे, काय करेक्शन करायचं आहे ते जर तुम्ही त्यांना सांगितलं की आमची अशी अशी चूक झालेली आहे रजिस्ट्रेशन करताना, तर ते त्यांच्या लेवलवरती जर काही ऑप्शन असतील किंवा ते रिवर्ट करायचा असेल फॉर्म तर त्यांना ते अधिकार असतील तर तुमचा फॉर्म रिवर्ट करतील. तर त्यांच्या लेवलवर जर काही ऑप्शन असेल तर ते करू शकतात, कारण की त्यांना ते जे काही आहे तेवढे राईट्स असतात. तर तुम्ही त्यांच्याशी एकदा कॉन्टॅक्ट करून पहा, तुम्हाला तुम्ही त्यांना सांगा की अशा पद्धतीची आमच्याकडून चूक झालेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचा दुसरा पर्याय म्हणजे या ठिकाणी मदत कक्ष, जे काही मदत कक्ष आहे तुमच्या विभागाचे जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी टेक्निकल एक्सपर्ट असतील त्यांना जे आहे तुम्ही सांगा की आमच्याकडून अशा अशा पद्धतीची शेतकऱ्याची नोंदणी करताना ही ही माहिती जी आहे ती चुकीची भरल्या गेलेली आहे. त्याच्यामुळं जे आहे ते तुम्हाला आता हे नंबर जे आहे ते पुन्हा एडिट करायचं आहे किंवा करेक्शन करायचं आहे. तर हे करेक्शन कसं करायचं, तर तुमचं जर सध्या आता व्हेरिफिकेशनमध्ये असेल तर तुम्ही आता तुम्ही स्टेटस चेक करा. जर तुम्ही सबमिट केलं असेल तर तुम्ही तुमचा स्टेटस पाहू शकता. तर आता काय करायचं, जेव्हा फार्मर रजिस्ट्रेशनचं जे काही फॉर्म आहे तिथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकून पहा. तिथे दोन ऑप्शन येतात. एक म्हणजे या ठिकाणी अंडर प्रोसेसमध्ये आहे, रिसेटचं ऑप्शन येते, एंट्री रिसेट होत असेल तर तुम्ही रिसेट करून पहा. जर तुमचं स्टेटस पेंडिंग असेल आणि तुमचं जर इथे एंट्री रिसेट करण्याचा तुम्हाला ऑप्शन येत असेल आधार कार्ड नंबर टाकून, तर तुम्ही ते ऑप्शन रिसेट आधी करून पहा. नसेल जमत तर मग तलाठीकडे जा, त्यांना तुमचा जे काही इश्यू आहे तो सांगा. आणि तिसरं म्हणजे जे काही मदत कक्ष आहे त्यांना तुम्ही तुमचा इश्यू सांगू शकता, अशा अशा पद्धतीची चूक झालेली आहे ते तुम्हाला नक्कीच त्यावरती जे काही गायडन्स आहे, मार्गदर्शन आहे करतील. तुमच्या विभागाचे कोण या ठिकाणी जे काही समन्वयक असतील, महसूल समन्वयक असतील किंवा कृषी समन्वयक आहे त्यांच्याशी तुम्हाला जे आहे ते कॉन्टॅक्ट करून त्याबद्दलची माहिती घ्यायची आहे किंवा तुम्ही तलाठी प्रायमरी लेवलवरती जे आहे ते ग्रामस्तरावरती तलाठी यांचीसुद्धा मदत तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो दोन ते तीन पर्याय यामध्ये आहे. आता बरेच जण म्हणतात की ऑनलाईन एडिट कशा पद्धतीने करायचं. आता नवीन याच्यामध्ये जी काही माहिती आहे ती ॲड होत आहे. आता खूप जणांचे जे काही फॉर्म जे आहेत या ठिकाणी चुकीची माहिती दिल्या गेलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये हा इश्यू जर मोठा हायलाईट झाला तर या ठिकाणी नक्कीच सी एस सीच्या माध्यमातून जे काही जे एडिट फॅसिलिटीचं जे काही ऑप्शन आहे ते अवेलेबल करून दिलं जाऊ शकते. परंतु मित्रांनो सध्या तरी ही जी काही एडिट एडिट फॅसिलिटी जी आहे ती सध्या अवेलेबल नाही आहे पोर्टलवरती. परंतु येत्या काही काळामध्ये जर या ठिकाणी सी एस सीच्या माध्यमातून जर मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचे जे काही इश्यू हायलाईट जर झाले तर त्यांच्या माध्यमातून जे आहे ते हे ऑप्शन अवेलेबल करून दिलं जाऊ शकते. तर हे ऑप्शन अवेलेबल जर झालं ऑनलाईन कशा पद्धतीने करेक्शन करायचं तर नक्कीच आपण याबद्दलची माहिती घेऊ आणि व्हिडिओसुद्धा घेऊया. परंतु सध्या तरी मित्रांनो हे दोन ते तीन पर्याय आहे. एक म्हणजे मदत कक्ष, त्यानंतर तलाठी अधिकारी यांच्याकडे जाऊन, आणि तिसरं म्हणजे तुम्ही स्वतः रिसेट एंट्री होत असेल, कार्ड आहे ते अप्रुव्हल झालं नसेल तर रिसेट जर होत असेल ते काही रिक्वेस्ट गेलेली आहे, ते जे काही रिक्वेस्ट गेलेली रिक्वेस्ट आहे तुम्ही रिसेट करून पहा, होत असेल तर, नसेल तलाठीकडे जा आणि नसेल तर मग हेल्पलाईनची मदत घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो तीन पर्याय आहे. जे कोणी तुमचे विभागाचे हेल्पलाईनचे जे काही समन्वयक असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा तलाठ्याशी कॉन्टॅक्ट करा करा. सध्या तरी मित्रांनो अशा पद्धतीचे दोन ते तीनच पर्याय उपलब्ध आहे. परंतु काही दिवसानंतर जर काही ऑनलाईनचं ऑप्शन आलं, सध्या तरी ऑनलाईन करेक्शनची विंडो ओपन नाही आहे, परंतु काही दिवसांनी जर त्यांना वाटलं सी एस सी वाल्यांना किंवा गव्हर्नमेंटला वाटलं की मोठ्या प्रमाणावर हा इश्यू येतात तर ते नक्कीच आपल्याला एडिट फॅसिलिटीचं जे काही कॉर्नर असेल किंवा ऑप्शन आहे ते नक्कीच उपलब्ध करून देतील. त्यानंतर आपण त्याबद्दलची सुद्धा माहिती घेऊया. तर सध्या मित्रांनो अशा पद्धतीची मित्रांनो माहिती होती. तर एवढे ऑप्शन तुमच्यासमोर सध्या उपलब्ध आहे. तुमच्याकडून सुद्धा जर काही रजिस्ट्रेशन करताना चूक झाली असेल तर त्या पद्धतीने मित्रांनो भरपूर शेतकरी जे आहे ते विचारत होते की आमच्याकडून अशा पद्धतीची चूक झालेली आहे तर आम्ही काय करावं, आमच्याकडे दुसरा पर्याय कोणता आहे, करेक्शन कशा पद्धतीने करता येईल. तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे, जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली, महत्त्वाची व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.